कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
कोल्हापूर भाजपमध्ये राजकीय भूकंप झाला आहे. होय, कालच अनंत चतुर्थीनिमित्त विविध पक्षाच्या वतीने गणेश विसर्जनाला जाणाऱ्या मंडळांसाठी स्वागत कक्ष केली होती. यामध्ये भाजपसह इतरही पक्ष संघटनांनी विसर्जन मार्गावर आपापली स्वागत कक्ष केली होती. असं असताना भाजपचे आघाडीचे नेते सत्यजित उर्फ नाना कदम यांनी सत्यजित उर्फ नाना कदम फाउंडेशन नावानं भाजपच्या स्वागत कक्षाशेजारीच आपला स्वतंत्र स्वागत कक्ष केल्यामुळे त्यांची उघड उघड नाराजी दिसून आली. विधानसभेसाठी भाजपकडून सत्यजित कदम हे इच्छुक आहेत. मात्र ही जागा महायुतीत शिंदे गटाकडे जाणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. या ठिकाणी माजी आमदार राजेश क्षीरसागर यांचं नाव निश्चित मानलं जात आहे, तर खुद्द भाजपमधून महेश जाधव आणि खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक यांची नावे आता पुढे येऊ लागली आहेत. यामुळे सत्यजित कदम यांचं नाव आता भाजपमध्येच मागे पडू लागल्याने सत्यजित कदम यांनी स्वतः उभा मांडायचं हे जवळजवळ निश्चित केल्याचं यावरून दिसून आले. यामुळे त्यांनी आपली नाराजी व्यक्त करत भाजपचा स्वतंत्र स्वागत कक्ष असून देखील त्याच्या शेजारी आपला स्वतंत्र स्वागत कक्ष उभा करून आपली नाराजी जाहीर केल्याच्या चर्चेला उधाण आलं आहे.